तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
असतो मा सद्गमय, तमसो.
सहकारी शिक्षक श्री जाधव सर.
आज आमच्या विद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेचे थोर संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील.
माननीय श्री बाबासाहेब काळे पाटील की जे शेतकरी कुटुंबातून अतिशय कष्टाने ते उद्योजक पर्यंत त्यांनी जो प्रवास खूप मोठा सहभाग आहे, म्हणून मी त्यांचं विद्यालयाच्या वतीनं या पाहुण्यांचं मी स्वागत करत आहे. चौथे जे पाहुणे आपल्याला लाभलेले आहे ते म्हणजे माननीय श्री कृष्ण रावसाहेब पवार साहेब.
स्वच्छता, रोडची सर्व स्वच्छता असं करायचं तर एकूण जर 100 रुपये आमच्या उद्योजकाला जर सर्व्हिस चार्जेस किंवा पट्टी असेल तर त्याच्यापैकी 50 रुपये MIDCने घ्यायचे आणि 50 रुपये खंडाळा ग्रामपंचायतींना घ्यायचे. तर आता बऱ्याचशा ग्रामपंचायतनी आमच्यावर केसेस केलेले आहेत. म्हणजे म्हसे साहेबांचा मुलगा आहे त्याच्यात काम करतोय, ते केसेस ते काय अदालतमध्ये जे काय होईल होईल सगळं. परंतु माझं सर्व खंडाळा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, सोसायटीचे चेअरमन वगैरे सगळ्याला माझं आव्हान आहे आणि विनंती आहे की खंडाळा ग्रामपंचायतीनी स्वच्छता आणि रोडची सर्व काही झाडं वगैरे असतील काढायचे वगैरे, ते याची सुरुवात करावी. आणि मी ग्वाही देतो का आमच्या उद्योजकाकडून तुमच्या ग्रामपंचायतला खंडाळा गावाला कमीत कमी 12 दुनी 24, 12 चौक 48 लाख रुपये दरवर्षाला मिळतील. किती? तर 48 लाख रुपये जर 24 लाख रुपये तुम्ही MIDC साठी खर्च करा.
बापूसाहेब, सामान्य माणूस जो आहे हा सामान्य माणूस कल्याण व्हावं म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि रयत शिक्षण संस्था ही जनसामान्यांची रयतेची शिक्षण संस्था आहे. अशा या रयत शिक्षण संस्थेच्या खंडाळा शाखेमध्ये न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहाने, हा ओलावा असला पावसाचा तरी देखील एक मनातला ओलावा जो आहे तो कर्मवीरांच्या या चरणी आपण अर्पण करीत आहोत. या निमित्ताने मला अतिशय आनंद वाटतो की सल्लागार समितीचे सदस्य आणि रयत शिक्षण संस्थेचे उत्तर विभागीय चे माननीय सदस्य भागवत चंद्रभान पाटील ढोकचवळे साहेब यांचा एक नेतृत्व गुण आहे की शांत, संयमी आणि शिस्तबद्ध आणि रयतनिष्ठ व्यक्तिमत्व आहे. कर्मवीरांना जी जी माणसं पाहिजे होती ती त्यातली काही माणसं जी आहेत त्याच्यापैकी ढोकचळे नानांचं उदाहरण जे आहे ते फार महत्त्वाचं आहे खरं. आणि म्हणून या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्यांनी जे भूषित आहेत त्यांचं खरं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. त्यांना भेटण्यामध्ये एक आनंद वाटतो की आम्ही कर्मवीर पाहिलेले नाही, पण रयत शिक्षण संस्थेच्या शाखेमध्ये अशी समर्पित होणारी माणसं जी आहेत ही माणसं पाहिली की आम्हाला त्यांच्यातले कर्मवीर दिसतात. आणि म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतो आहे. ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे आणि ढोकचवळे नाना यांचा अतिशय चांगला संबंध खरं आणि सतत वैचारिक मंथन त्यांचं त्या ठिकाणी होत असे. या निमित्ताने बाबासाहेब काळे पाटील तर यांचं भाषण ऐकून मी अतिशय प्रभावित झालो खरं. तुम्ही कलेक्टर व्हायला पाहिजे होतं का? <laughs> एवढी माणसं या ठिकाणी तुम्ही घडवली, एवढ्या माणसांना या ठिकाणी रोजगार निर्माण करून दिला.
आणि माणसांना उभं करणं हे तर खरंच सेवेचं तत्व आहे आणि कर्मवीरांनी तेच दाखवलं. म्हणून मला असं वाटतं की कर्मवीर म्हणजे काय, तर कर्म करतो तो वीर. या ठिकाणी काळेसाहेब हे खरे या ठिकाणी कर्मवीर आहेत. त्यांची उदार दायित्व जे आहे ते खरं फार महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे MIDC मध्ये स्वतःचा एक प्रकल्प उभं करणं आणि अनेकांना निशुल्क मार्गदर्शन करणं ही साधी गोष्ट नाही. पण काळेसाहेब तुम्हाला सुद्धा त्रास होतो, तुमच्यासारख्या माणसांना त्रास होतो म्हटल्यानंतर सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? तर त्यामुळे खरंच काळेसाहेब तुम्हाला मनापासून अभिवादन करावं असं वाटतं. आणि 1980 पासून या ठिकाणी तुम्ही हे सगळं त्या वैजापूरमध्ये आमदार होण्याचे प्रयत्न केले. आता अधिक साहेब तर ते देखील फार विद्वान व्यक्तिमत्व आणि त्यांच्या गावामध्ये त्यांचे मामा बाबूराव ताके पाटील त्यांच्याकडे मी राहत होतो. त्यामुळे गोविंदराव आदिक साहेबांकडं त्यांच्याजवळ देखील आम्ही महत्त्वाचं बालपणापासून होतो खरं. तर यामुळे काळे पाटलांचं भाषण ऐकून मी खूप प्रभावित झालो खरं. कर्मवीरांनी जे अपेक्षित आहेत ना समाजामध्ये, हे कर्मरत्न तयार करण्याची काम जे आहेत ते कर्मवीरांनी पाहिलेलं होतं स्वप्न. मला असं वाटतं काळे साहेबांच्या रूपाने तो एक ध्येय वारसा जो आहे तो या ठिकाणी हा वारसा हा चालू आहे खरं. रयतेची माणसं ही सगळी. कृष्णा पवार यांचं देखील भाषण झालं. कृष्णा पवार यांना ऐकावं वाटतं, पण त्याच्यापेक्षा त्यांचा कर्मामध्ये आम्ही त्यांना पाहतो. हे कर्मशील व्यक्तिमत्व आहे खरं. मला सांगायला फार आनंद वाटतो की ते म्हणतात की आमचे गुरु आहे, आम्हाला शिकवलं, पण तुमच्यापासून शिकण्यासारखं किती सर. मला फक्त पहिल्यांदा आठवतं ना कृष्णा पवार फोटोग्राफी. आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये, बोरावके महाविद्यालयामध्ये काही कार्यक्रम असला की कृष्णा पवार यांना मार्केट कमिटीच्या त्या जो गाळा होता त्या गाळ्यामध्ये ते फोटोग्राफीचा त्यांचे बंधू आणि ते दोघं जण फार सुंदर आणि अतिशय नम्रता, म्हणजे पवार असूनही नम्रता खूप आहे त्यांच्याकडे. तर यामुळे या ठिकाणी वडाळा महादेवचे सरपंच असताना त्यांनी माझे कार्यक्रम घेतले आणि खूप बहुजन समाजाला एकत्रित करण्याचं काम जे आहे, सरपंच कसे असावेत तर ते कृष्णा पवारासारखे असावेत असं त्यावेळेस मला वाटलं. आणि म्हणून कर्मवीरांना जी जी माणसं या ठिकाणी अशी निर्माण व्हावी, समाजामध्ये निर्माण व्हावी आणि त्यांनी कर्मशील राहावं, त्याच्यापैकी कृष्णा पवारांचं व्यक्तिमत्व जे आहे ते आहे. आणि त्यांना आम्ही महात्मा फुले म्हणतो, किंवा कारण त्यांच्या फुले हॉटेलमध्ये गेल्याशिवाय आम्हाला नगरहून इकडे येताच येत नाही.
आणि इकडूनही जाता येत. तर असं या ठिकाणी एक उद्योगशीलता जी आहे, एक कर्मशीलता जी आहे, दोघंही बंधू आहेत. त्यांच्या घरी काही सुखदुःखाचे प्रसंग असले की पहिलं आम्हाला सांगतो. इतकी जिव्हाळ्याची एक मैत्री आहे, जिव्हाळ्याचा एक संबंध त्यांनी जोडलेले आहेत. माणसाने माणसाशी नातं जोडावं हे खरं कर्मवीरांचं तत्वज्ञान आहे आणि कर्मवीरांनी ते तत्वज्ञान बापूसाहेब निर्माण केलेलं आहे. कृष्णा पवार त्यापैकी आहेत.
मध्ये मराठी विभागाचे प्रमुख म्हणून ज्यांनी प्रभावी काम केलं आणि पुणे विद्यापीठाच्या साहित्यिक मंडळावर ज्यांची नियुक्ती आहे असे प्राध्यापक डॉक्टर बाबुराव उपाध्ये सर हेही त्यांचे स्वतःचे पुस्तकं आपल्याला देत आहेत.
अरे वा वा. वैभवशाली श्रीरामपूर आमच्या प्रकाशित व्हायचंय तुमच्या दोघांचे ते आम्हाला आनंद. मी श्रीरामपूरचा पहिला.